Hello everyone, good morning. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी शीतल स्वागत करते आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझ्या काही ज्या गोष्टी आहेत रिलेटेड मागच्या ब्लॉगमध्ये मी शेअर केल्या होत्या, त्याच रिलेटेड काही ज्या वस्तू आहेत मी त्या या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला, मी लास्ट टाईम साडी घेतली होती, तर ती साडीवरचं blouse मी शिवायला टाकलेलं होतं. तर ते कसं शिवून मिळालं किंवा मी काय डिझाईन घेतली हेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तुम्हाला आता मी ब्लाऊजची डिझाईन वगैरे दाखवते, कारण की साडी तर तुम्ही बघितलीच होती. तर वाटलंच तर मी साडी म्हणजे अजून साडीवरती फोटोज वगैरे काही काढले नाही, कारण की ती साडी मॅटर्निटी शूटसाठी घेतलेली आहे. तर मी आता जी साडीवरती काय बस ब्लाऊजचं डिझाईन शिवले ते तुमच्याबरोबर दाखवते, मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर तुम्ही बघा ती डिझाईन वगैरे मी कशी शिवली आहे. त्याचा ब्लाऊजचा डिझाईन जी होती ना आपली, कलर जो होता पीच कलर होता, असा तुम्ही बघू शकता. आता मी म्हणजे उजेडात बसलेली आहे, त्यामुळे तुम्हाला एक्झॅक्टली कसा कलर आहे तो पण लक्षात येईल. असा हा एक पिंक शेडमध्ये आहे, म्हणजे असा जास्त पिंक पण नाही, मला या शेडचं नावच नाही, ॲक्च्युली पीच असेल, डार्क पीच वगैरे असं शेड आहे तो. तर त्याचा जो पाठीमागचा जो नेक आहे तर तो असा शिवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा हा गोल व्ही सारखा आहे आणि त्याला खाली बॉर्डर वगैरे दिलेली आहे. असं जवळून जर बघितलं तर अशी त्याला डिझाईन दिलेली आहे, बघू शकता. त्याला म्हणजे डिझाईन ऑलरेडी त्याच्यावरती होतीच. आणि स्लीव ज्या आहेत त्या अशा बलून स्लीव्जमध्ये घेतला आहे आणि इकडे छान असा बॉटम बनवून इकडे खाली डिझाईन वगैरे लागली. ही डिझाईन ऑलरेडी पीसला होतीच, म्हणजे blouse पीसवर ही डिझाईन ऑलरेडी होती, पण मग मी त्यांनी काय केलं, ॲडजस्टमेंट करून हे बसवलं. कारण की ही जर लावली नसती तर एकदम ते blouse एकदम ऑड झालं असतं. आणि फ्रंटला जर बघितलं तर हा जो गळा होता ना तो फ्रंटला होता, ॲक्च्युली हे बॅकला होता, पण मी तो घेताना शिवून जो घेतला आहे तो फ्रंटमध्ये घेतला, कारण की मला बॅकला थोडं डीप गळा पाहिजे होता. तर फ्रंटला जर बघितलं असा त्याला पुढे गोल असा नेकमध्ये आला, असा राऊंड शेप आलेला आहे. हा जो ॲक्च्युअल पाठीमागचा होता, पण मी तो पुढे शिवून घेतलेला आहे आणि ही डिझाईन मग पुढे येते फ्रंटला, म्हणजे आणि ब्लाऊजच्या आपल्या पदरखाली ही डिझाईन जी आहे ती झाकल्या पण जाते. आणि हे जे blouse पॅटर्न जो आहे तो असा प्रिन्स कटमध्ये शिवला आहे, घातल्यानंतर एकदम छान दिसतो. मला तो स्लीवच्या स्लीव ज्या आहेत त्या फार आवडल्या, कारण की असे मस्त बलून स्लीव्ज दिलेले आहे, मस्त छान याचा फुगा वगैरे पडतो आणि एकदम छान दिसतं साडीवरती. कारण की मी साडीवर थोडंसं ट्राय करून बघितलं तर एकदम छान साडीवरती दिसतंय. तर असं आहे ते आपलं त्या दिवसाचं साडीवरचं blouse. त्याची अशी छानपैकी मी डिझाईन शिवून घेतलेली आहे. आणि शिलाई याची जर बघितली तर एक 550पर्यंत शिलाईमध्ये हे शिवून मिळाले आहे, कारण की आमच्याकडे आता सध्या जे रेट आहेत ते 550 600च्या पुढचेच रेट आहेत सगळे. कारण की आपल्याला जशी डिझाईन पाहिजे आपण त्यानुसार डिझाईन करून त्यानुसार ब्लाऊजचे जे रेट वगैरे असतात ते वाढत चालतात. त्यामुळे असं डिझाईन घेतलं आहे. कसं वाटले तुम्हाला डिझाईन मला कमेंट करून नक्की सांगा.
मिशोवरनं पण काही जे प्रोडक्ट आहेत आपल्याला घर लागतात युजफुलमध्ये स्किन केअरला किंवा घर रिलेटेड जे प्रोडक्ट असतात स्किन केअरसाठी किंवा याच्यासाठी, ते म्हणजे स्किन केअरसाठीचे जे आहे ते असे प्रोडक्ट मी ऑनलाईन मागवले होते. तर हे फेस मसाजर आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे फेस मसाजर म्हणजे आईस रोलर म्हणतात ना त्याला, ते त्याच्यामध्ये आईस म्हणजे आपण कुठल्या प्रकारचा आईस बनवू शकतो, म्हणजे जसं काकडीचं झालं किंवा जे पण आपल्याला हेल्दी आईस पॅक पाहिजे असं काही लावण्यासाठी, ह्याच्यामध्ये आपण भरून हे ह्याचा आईस पॅक आईस तयार करू शकतो आणि हे असं फेसवरती रोलर करू शकतो. तर हा आईस रोलर ऑनलाईन ऑर्डर केला आहे. ह्या चार वस्तू एकत्रच ऑर्डर केलेल्या आहेत, कारण की यांचा चारींचा एक कॉम्बो होता. हे जे आहे हे फेस मसाजर आहे, गुआशा म्हणून आहे. हा तुम्ही असं याला मसाज करण्यासाठी वापरायचं आहे. आपण जेव्हा ऑइल लावतो चेहऱ्यावरती किंवा झोपण्यापूर्वी आपल्याला चेहऱ्यावरती जो मसाज करायचा असेल त्यासाठी हे हा गुआशा म्हणून आहे. तर हा आपण याच्याने मसाज करू शकतो. आणि हे जे आहे हे आहे फेस रोलर. हे पण आपल्याला फेस मसाज करण्यासाठीच वापरलं जातं. जी जाड मोठी बाजू जी आहे ती आपल्याला गालावरती किंवा मानेवरती आपण असं त्याचा मसाज करू शकतो. आणि ही छोटी जी बाजू आहे म्हणजे आपल्याला डोळ्यांच्या आजूबाजूला किंवा नाकावरती असं करण्यासाठी अशी दिली आहे. हे पण फेस मसाजरच आहे. अशा या चार गोष्टी त्याच्यामध्ये मागवल्या आहे. आणि चौथी गोष्ट जी आहे त्यामध्ये जी ऑर्डर केली, ह्या चारींचा एक कॉम्बो होता, एक 160 रुपयापर्यंत काहीतरी होता. आणि हे जे आहे स्काल्प मसाजर आहे. जेव्हा आपण ऑइलिंग वगैरे करतो तेव्हा जर आपल्याला वाटलं हेअरवरती आपल्याला मसाज घ्यायचा आहे तर आपण हे ह्याच्याने मसाज वगैरे करू शकतो. हे स्काल्प मसाजर आहे, मस्त मऊ मऊ आहे, छान वाटतं. ऑइल वगैरे लावल्यानंतर छान मसाज करायचा, जेणेकरून आपल्या स्काल्पच्या ज्या पण नसा वगैरे असतील किंवा स्काल्पच्या ज्या वेन असतील किंवा डॅन्ड्रफ वगैरे असेल तर सर्क्युलेशन होण्यास आपल्याला मदत होते. अशा ह्या चारींचा मी कॉम्बो मागवला आहे. त्याची प्राइसिंग तुम्हाला हवं तर मी प्राइसिंग आणि जे काही डिस्क्रिप्शनमध्ये आहे ते ॲड करूनच देईल. असं एकशे जवळपास 160 रुपयापर्यंत घेतलं, काही जास्ती कॉस्टिंग नाही, पण चारही प्रोडक्ट छान युजफुल आहेत आपल्याला वापरण्यासाठी. तर तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी त्याची लिंक वगैरे जे आहे ती त्याच्यामध्ये देईल. आणि आता जे आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला रक्षाबंधनसाठी माझ्या भावाने गिफ्ट पाठवलं आहे, म्हणजे गिफ्ट घेतलं आहे. कारण की यावेळेस आम्ही रक्षाबंधन केलेली नाही आहे, कारण की त्याला यायला जमलंच नाही, त्याला सुट्ट्या नसल्यामुळे. त्याच्यामुळे त्याने काय केलं, मी त्याला ऑनलाईन राखी वगैरे पाठवली होती आणि त्याने मला ड्रेस पाठवला. तर बघा, तुमच्याबरोबर मी तो ड्रेस शेअर करते. म्हणजे वेअर नाही केलेला आहे, फक्त मी तुम्हाला दाखवते कसं आहे. मला रक्षाबंधनचं गिफ्ट मिळालं तुम्ही ते नक्की सांगा.
हे त्याच्या स्लीव्ज आहेत. असा छान मस्त एक कलर, एकदम छान पेस्टल कलर आहे. असा कलर नव्हता मला. मेन म्हणजे हा कलर जो आहे तो खूप आवडला, कारण की असा कलरच नव्हता माझ्याकडे. खूप छान कलर आहे, मला खूप आवडला. म्हणजे मला असं झालं कधी घालेलं कधी नाही, पण आता प्रेग्नन्सीमुळे मला बसतो की नाही बसतो काय माहिती, कारण त्याला एस साईज सांगितली होती मला, कारण की स्मॉलच साईज लागते, त्यामुळे मी त्याला स्मॉल साईजमध्ये सांगितली. तरी मी घालून बघितला तर माझं पोट वगैरे खूप दिसतं, त्यामुळे मी आता लगेच तो काय घालू शकत नाही. पण मी जेव्हा आफ्टर डिलेवरीनंतर जे आहे तो ड्रेसचं जे आहे लुक वगैरे मी तुमच्याबरोबर शेअर करेन. त्याच्यावरती अशी सिगारेट पॅन्टसारखी पॅन्ट आहे रेग्युलर, पुढे फर्स्टला पुढे इलास्टिक दिलेलं आहे आणि अशी खाली तुम्ही बघू शकता अशी सिगारेट पॅन्ट आहे. असं इथं कट वगैरे दिलेला आहे. आणि अशी ओढणी दिलेली आहे याच्यावरती. सेम पूर्ण एक साईड पूर्ण एकच कलरमध्ये आहे. असं एकदम छान सी कलरसारखा दिलेला आहे, स्काय कलर म्हणजे समुद्राच्या कलरसारखा, pastel powder colour, powder blue colour, म्हणजे याला पावडर ब्ल्यू कलरच म्हणता येईल असा हा. ही अशी याची ओढणी आहे. छान ओढणी पण भरपूर मोठी आहे, म्हणजे दोघं बाजूनी पण पिनअप वगैरे केली तरी पण आपल्याला पुरेल तेवढी ओढणी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आहे टॉप, बघू शकता स्लीवलेस आहे, स्लीव्ज पण दिला आहे, तुम्ही त्याच्याबरोबर वाटलं तर आपल्याला स्लीव्ज पण लावता येतील. आणि खाली जर बघितलं बॉटमला तर असं पूर्ण दिलेलं आहे, एकदम छान फ्रंटला डिझाईन दिलेली आहे आणि ए लाईन पॅटर्नमध्ये छान एक घातल्यावर एकदम छान दिसेल. आणि मेन म्हणजे कलर, मला कलर खूप आवडला याचा, कारण की असा कलर नव्हता माझ्याकडे आणि मला हा कलर म्हणजे घ्यायचाच होता माझ्याकडे, पण बरं झालं त्यांनी मला गिफ्ट दिला. हे असं मला छान रक्षाबंधन निमित्ताने मस्त माझ्या भावाने गिफ्ट दिलेलं आहे. कसा वाटलं तुम्हाला ड्रेस? कलर पण सांगा मला कसा आहे आणि मला कसा दिसेल हा ड्रेस. असा ड्रेस मला रक्षाबंधनसाठी गिफ्ट दिलेला आहे, कारण की तो पण आला नाही तिकडे, त्याला कारण काम जॉब असल्यामुळे सुट्ट्या नाही मिळाला. तो पुण्यात जॉबला आहे, आम्ही राहतो नाशिकला, त्यामुळे त्याला जमलं नाही यायला, त्यामुळे मला त्यांनी ड्रेस पाठवला. छान आहे, मला तर आवडला आहे ड्रेस. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही सांगा मला ड्रेसबद्दल. घरातली पूर्ण कामं वगैरे पण आवरून झाली. चला म्हटलं आज तुमच्याबरोबर जे काही वस्तू घेतल्या आहेत ते शेअर करू, त्यांचे रिव्ह्यू शेअर करू, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कसं म्हणजे पाहिजे असेल तर तुम्ही परचेस करू शकता. ड्रेस त्यांनी ऑफलाईन घेतलेला आहे शॉपमधनं, ऑनलाईन नाही घेतलेला, कारण ऑनलाईन जर असतं तर मी तुम्हाला लिंक वगैरे दिलीच असती. पण आणि ज्या मिशोवरनं मी जे काही प्रोडक्ट घेतले आहेत त्याची लिंक वगैरे पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. आणि ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आता बघायला गेलं तर बाहेर इतका जोरात पाऊस चालू आहे, मी तुम्हाला दाखवते पाऊस किती जोरात.
कंटिन्यू 2 दिवसापासून रात्र आणि दिवस पाऊस चालू आहे. बाहेर पण जाता येत नाही काही गोष्टी घ्यायला. आणि असे मला जाण्यासाठी मला आता मिस्टरांवरच डिपेंड राहावं लागतं. जे येतील, जेव्हा घेऊन जातील तेव्हाच मी काही घेण्यासाठी जाऊ शकते. त्यामुळे 2-3 दिवस झाले. आणि फोटोशूट करण्यासाठी पण आम्ही सिलेक्ट वगैरे केलेलं आहे, पण आता पाऊस इतका कंटिन्यू चालला आहे तर फोटोशूट कधी करायचं तोच खूप मोठा प्रश्न आहे. जसं पाऊस बंद होईल तसं आम्ही फोटोशूट वगैरे करून फोटोशूटचा जो ब्लॉग आहे तो पण मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. डेली ब्लॉग शेअर करायला पॉसिबल होत नाही, कारण की डेली ब्लॉग शेअर करण्यासाठी डेली टॉपिकच नाही तेवढं. कारण की माझं जे डेलीचं रुटीन आहे ते रोज नॉर्मलच आहे, कारण की आम्ही दोघंच राहतो, काही विशेष असं रुटीन नाही आहे. जे सकाळीच टिफिन बनवायचा, ते जॉबला जाता, मी घरी राहते, दिवसभराचं तेच रुटीन आहे. त्यामुळे जसे जसे मला नवीन काही टॉपिक मिळते त्याच्यावर त्यानुसार मी तुम्हाला व्हिडिओ बनवून तुमच्याबरोबर शेअर करत जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कसं वाटलं हे व्हिडिओ मला नक्की सांगत जा, कारण की तुम्ही सांगितलेल्या व्हिडिओनंतर मला समजते की कशावर व्हिडिओ बनवायला पाहिजे. कारण तुम्ही एक कमेंट जरी केली तर छान वाटतं की पुढे आपण व्हिडिओ कंटिन्यू केले पाहिजे किंवा छान छान आपल्या यांच्याबरोबर आपण आपले जे अनुभव आहेत ते शेअर केले पाहिजे. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता इथेच व्हिडिओला मी एंड करते आणि भेटूया अशा पुढच्या एका ब्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या, बाय.